बाळा, खरी संपत्ती पैसा नसते, लोकांच्या आशीर्वादात असते.
या एका शिकवणीवर पस्तीसशे कोटींचं हॉस्पिटल साम्राज्य उभं केलं. ही आहे डॉक्टर शुचिन बजाज. आपल्या करिअरच्या सुरुवातीला डॉक्टर शुचिन यांनी एक वेदनादायी सत्य पाहिलं. छोट्या शहरांमधून लोक आपला आयुष्यभराचा जमलेला पैसा, जमीन दागिने विकून दिल्लीला यायचे आणि इथे येऊन त्यांना मिळायचं ते फक्त मोठमोठे बिल्स आणि हॉस्पिटलचे धक्के. त्यांना समजलं, हा चक्र मोडायला लागेल. मग त्यांनी एक वेगळा मार्ग निवडला. नवे चमकदार हॉस्पिटल्स उभारण्याऐवजी त्यांनी विचार केला, मी हॉस्पिटल प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवीन. त्यांनी छोट्या शहरांमधील जुने अडॉप्ट करणं सुरू केलं आणि त्यांना तीन गोष्टींनी बदलून टाकलं. पहिलं, इन्फ्रास्ट्रक्चर. नवीनतम आयसीयूज, ऑपरेशन थिएटर्स आणि डायग्नॉस्टिक लॅब्स बसवले. दुसरं, टॅलेंट. मोठ्या शहरांमधून सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर्स आणले. तिसरं, ट्रस्ट. प्रत्येक गोष्टीत एथिकल, पारदर्शक प्राइसिंग लागू केली आणि त्यांचं हे विजन एक क्रांती ठरलं. आज डॉक्टर शुचिन बजाज यांच्या नेतृत्वाखाली उजाला सिग्नसचे अठ्ठावीस हॉस्पिटल्स आहेत, अठरा पेक्षा जास्त शहरांमध्ये, काश्मीर पासून वाराणसीपर्यंत. दरवर्षी ते दहा लाखांहून अधिक कुटुंबांची आशा ठरत आहे. त्यांनी सिद्ध केलं आहे की भारतात उद्देशाने एक प्रॉफिटेबल क्रांती सुद्धा घडवता येते. डॉक्टर शुचिन यांच्यासारखे अजून कोणते विजनरी फाउंडर्स आहेत जे भारताला चांगलं घडवत आहेत? कमेंटमध्ये त्यांचं नाव लिहा. चला, साजरे करूया खरे नेशन बिल्डर्स.